नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात Maharashtra Janshakti News चॅनल. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या अधिकाऱ्यांना मुख्य निवडणूक अधिकारी यांनी पुरस्कार देऊन सन्मानित केले. त्यात विभागीय आयुक्त दिलीप गावडे व जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
आज मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या कार्यालयाकडून पुरस्काराची घोषणा करण्यात आली. त्यात उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी लोकसभा, उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी विधानसभा, टपाली मतपत्रिका देवाणघेवाणचे उत्कृष्ट नियोजन, मतदान साहित्य प्राप्त करण्याचे नियोजन, उत्कृष्ट मतदान सुविधा, उत्कृष्ट वार्तांकन आणि उत्कृष्ट शासकीय भागीदारी अशा गटात पुरस्कार जाहीर झाले. त्यात लोकसभा निवडणुकीसाठी उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून छत्रपती संभाजीनगर विभागात लातूर जिल्हाधिकारी श्रीमंत श्रीमती वर्षा ठाकूर, विधानसभा निवडणूक निर्णय अधिकारी सिल्लोड लतीफ पठाण, तर टपाली मतपत्रिकांची देवाणघेवाण करण्याचे उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना पुरस्कार जाहीर झाला आहे. तर उत्कृष्ट वार्तांकनाचा पुरस्कार माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे तत्कालीन संचालक राहुल तिडके व दयानंद कांबळे यांना जाहीर झाला आहे.
देशाचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन समारंभाचा जिल्ह्याचा मुख्य शासकीय सोहळा पोलीस आयुक्तालयाच्या देवगिरी मैदानावर सकाळी सव्वा नऊ वाजता आयोजित करण्यात आले आहे.
देशाचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन समारंभाचा जिल्ह्याचा मुख्य शासकीय सोहळा पोलीस आयुक्तालयाच्या देवगिरी या मैदानावर रविवार सव्वीस जानेवारी रोजी सकाळी सव्वा नऊ वाजता आयोजित करण्यात आला आहे. राज्याच्या सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल. या कार्यक्रमास सर्व स्वातंत्र्य सेनानी, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी आदींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहाव्या राहावे असे आवाहन विभागीय आयुक्त दिलीप गावडे व जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केले आहे. मुख्य शासकीय समारंभात लोकांना सहभागी होता यावे यासाठी सकाळी साडेआठ ते दहा या वेळात ध्वजारोहणाचा इतर कोणताही शासकीय किंवा निमशासकीय समारंभ आयोजित करण्यात येऊ नये. त्यांनी हे समारंभ सकाळी साडेआठ पूर्वी किंवा दहा वाजेनंतर करावे असे अपर आयुक्त सामान्य प्रशासन डॉक्टर अरविंद लोखंडे यांनी कळविले आहे.
भाजपा महामंत्री संजय केनेकर यांच्या अध्यक्षतेखाली सुभेदारी गेस्ट हाऊस येथील पंधरा ते वीस वर्षापासून काम करत असलेल्या कामगारांना न्याय देण्यात यावे यासाठी सविस्तर बैठक घेण्यात आली.
भाजपा सरचिटणीस महामंत्री संजयजी केनेकर यांच्या अध्यक्षतेखाली सुभेदारी गेस्ट हाऊस येथील पंधरा ते वीस वर्षापासून काम करीत असलेले कामगार व भारतीय बहुजन कम कामगार संघाचे अधिकृत सदस्य असलेले यांना कायमस्वरूपी कामावर घेण्यात यावे यासाठी आज अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, छत्रपती संभाजीनगर कार्यालय येथे एस एस भगत, अधीक्षक अभियंता यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक घेऊन सदरील कामगारांना त्यांच्या बाबतीत आतापर्यंत झालेले सर्व न्यायालयीन निर्णयाप्रमाणे लवकरात लवकर सदरील कामगारांच्या कल्याणार्थ त्यांना न्याय देण्यात यावा यासाठी सविस्तर बैठक घेण्यात आली. यावेळेस अशोक येरेकर, कार्यकारी अभियंता व सुभेदारी विश्रामगृह, श्री विवेक जोशी, शाखा अभियंता, सुभेदारी विश्रामगृह, तसेच सुभेदारी येथील कर्मचारी व भारतीय कामगार संघटना भाजपा सदस्य रवींद्र चौतमल, अब्राहम लालझरे, प्रमोद साठे, नंदा थोरात, जिजाबाई बागुल व इतर सर्व कर्मचारी उपस्थित होते.
जिल्हा नियोजन समिती सभागृहात आज बेटी बचाव बेटी पढाव या योजनेस दहा वर्ष पूर्ती झाल्यानिमित्त महिला व बाल विकास विभागाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
प्रत्येक क्षेत्रात महिला कार्यरत आहेत, मात्र एवढ्यावरच न थांबता आता प्रत्येक क्षेत्रात महिलांचा सहभाग हा पुरुषांच्या बरोबरीने व्हायला हवा, तसंच देशाची खऱ्या अर्थाने प्रगती होईल. मुलींचा घटता जन्मदर ही एक सामाजिक समस्या असून ती सोडवण्यासाठी प्रत्येकाने कटिबद्ध होणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज केले. यावेळी उपस्थितांना बेटी बचाव बेटी पढावची शपथ देण्यात आली. जिल्हा नियोजन समिती सभागृहात आज बेटी बचाव बेटी पढाव या योजनेस दहा वर्ष पूर्ती झाल्यानिमित्त महिला व बाल विकास विभागाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोडकर, महिला व बाल विकास विभागाच्या जिल्हा कार्यक्रम अधिकारी सुवर्णा जाधव, जिल्हा महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी रेश्मा चिमंद्रे आदी उपस्थित होते.